पाहूयात विस्तृत बातम्या. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज प्रभागनिहाय आरक्षण सोडत मिरजेत बालगंधर्व नाट्यगृहात संपन्न झाल्या. एकूण वीस प्रभाग आणि अठ्ठ्याहत्तर वॉर्डसाठी ही आरक्षण सोडत काढण्यात आली. महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या नियंत्रणाखाली ही आरक्षण सोडत संपन्न झाली. आज निघालेल्या आरक्षण सोडतीमध्ये अठ्ठ्याहत्तर वॉर्डपैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एक जागा यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. ती मागील निवडणुकीप्रमाणे प्रभाग वीसमध्ये आरक्षित ठेवण्यात आली आहे. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण एकवीस जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत आणि त्याच्यापैकी अकरा जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. त्यासोबतच सर्वसाधारण जागांची संख्या एकूण पंचेचाळीस आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. आरक्षण सोडतीमुळे अनेक माजी नगरसेवकांना फटका बसला आहे, तर काही नगरसेवकांना पूर्वीचा वॉर्डप्रमाणे पुन्हा संधी मिळणार आहे. या आरक्षण सोडतीकडे महापालिका क्षेत्रातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते. या आरक्षण सोडतीमुळे महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले आहे.
सर्वांना नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांचे पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळे गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्ठ्याहत्तर जागा आहे, सेवन्टी एट जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलीही जागा आरक्षित नाही आहे. तिसरं, नागर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी कुल एकूण एकवीस जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी अकरा जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण फोर्टी फाईव्ह जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं. धन्यवाद.